विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहतात प्रथम सत्र परीक्षा 2025 इयत्ता 9वी विषय हिंदी. वेळ आहे 3 तास आणि गुण आहेत 80. तर अशा प्रकारे तुम्ही जर वर्षातून 3 ते 4 प्रकारच्या प्रश्नपत्रिका जर सोडवल्या तर नक्कीच तुम्हाला अधिकाधिक फायदा तुम्हाला तुमच्या प्रोग्रेसमध्ये दिसून येईल. आपल्या चॅनलवर व्हिजिट करा, खूप साऱ्या जुन्या प्रश्नपत्रिका ऑलरेडी अपलोड आहेत. आणि सर्वप्रथम चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन समोरील बटनाला क्लिक करा, म्हणजे दररोज नोटिफिकेशन येईल. हाईप या बटनाला क्लिक करा म्हणजे हाईपने व्हिडिओ पुढे जाईल. धन्यवाद. चला तर मग आपण सुरुवात करूया व्हिडिओला. प्रत्यक्षात जास्तीत जास्त सराव करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रथम सत्र परीक्षा 2025 विषय आहे मराठी, इयत्ता 9वी, गुण आहेत 80 मार्क्स आणि वेळ दिला आहे 3 तासांचा. 3 तासामध्ये तुम्हाला ही प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. यापूर्वीही तुम्ही काही प्रश्न सोडवले असतील, नसतील तर आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका ऑलरेडी अपलोड आहेत, त्या तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्च करू शकता. इयत्ता पहिली ते 10वी सर्व विषयांचा स्वाध्याय आपण टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा. आणि चॅनलच्या व्हिडिओच्या खाली हाईप हे बटन येतं, हाईपला क्लिक करा, म्हणजे होणार काहीच नाही परंतु जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. चला सुरुवात करूया. कृतीपत्रिकेसाठी काही सूचना दिलेल्या असतात, बेसिक पहा. सूचनेनुसार आकलन, कृती आणि व्याकरण यामध्ये आकृत्या काढाव्यात. आकृत्या पेनानेच काढाव्यात. उपयोजित लेखनातील प्रश्नासाठी सूचना निवेदन आकृतीची आवश्यकता नाही. हे प्रश्न लिहून घेऊ नयेत. अशा प्रकारे स्वच्छता, नीटनेटकेपणा व लेखन नियमानुसार लेखन याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. विभाग 1 गद्य विभाग हा एकूण असतो 18 गुणांचा. इयत्ता 9वीसाठी मुलांनी लक्ष द्या. प्रश्न क्रमांक 1 मध्ये खालील उतार्यांच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची आहे. अतिशय सोपं आहे. पहा, आकृतीबंध कृती करा म्हणजे तुम्हाला ऑलरेडी इथे बॉक्स दिलेले आहेत. हे बॉक्स तुम्ही पेनानेच काढायचे आहेत, यामध्ये तुम्ही पेन्सिलचा वापर करू नये. अनुताईकडे असणाऱ्या दोन गोष्टी कोणत्या होत्या त्या आपण पाहूयात. आकृतीबंध पूर्ण करा. अनुताईंना शोधणारे मानसन्मान. आता पहा, ह्या दोन बॉक्स आपण काय दोन दोन गुणांसाठी आहेत. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, हा पॅसेज जो आहे तो बारकाईने वाचून घ्यायचा आहे. रानावनात भटकणाऱ्या आदिवासींना व्यावहारिक शिक्षण देणं तसं सोपं होतं, पण जाणीवपूर्वक आणि आयुष्यात उपयुक्त ठरणारं औपचारिक शिक्षण देणं खूप अवघड. त्यासाठी आवश्यक असते भविष्याची वेध घेणारी दूरदृष्टी आणि धडपड. या दोन्ही गोष्टी अनुताईकडे होत्या. पहा, प्रश्नाचं उत्तर मिळालं आपल्याला. इथे आहेत अनुताईकडे असणाऱ्या दोन गोष्टी. अनुताईकडे कोणत्या दोन गोष्टी होत्या? दूरदृष्टी आणि धडपड. त्यामुळे त्यांना वेगवेगळे प्रयोग करत असताना कसलीच अडचण भासली नाही की पाश्चिमात्यांचा अभ्यासक्रम भाषांतरित करावा लागला नाही. प्राथमिक शिक्षण म्हणजे एकूण शिक्षणाचा आणि आयुष्याचा भक्कम पाया असावा लागतो, याचं भान त्या कधीच विसरल्या नाहीत की शिक्षणाच्या दिशाहीन प्रसारातून ध्यास त्यांनी धरला नाही. अतिशय सुंदर असा हा पॅसेज आहे, तुम्ही तो पूर्ण वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला याचंसुद्धा उत्तर इथे मिळणार आहे. इथे आहे पहा, प्रसिद्धी आणि मानसन्मान यांच्यापर्यंत चालत आले, त्यांना स्वतःचं भाग्य उजळून घेतलं. प्रसिद्धी आणि मानसन्मान. तर अशा प्रकारे तुम्ही हा पॅसेज पूर्ण वाचून घ्या.
म्हणूनच त्यांना काय आदर्श शिक्षक, पद्मश्री, दलित मित्र यासारखे मानसन्मान नेहमीच अनुताईच्या शोधात भटकत राहिले. ओके, याचं उत्तर हे आहे, प्रसिद्धी मानसन्मान नसून आदर्श शिक्षक, पद्मश्री आणि दलित मित्र, कारण त्यांनी आदिवासी पाड्यामध्ये खूप चांगलं काम केलं आणि त्यांच्यासाठी हे खरंच शोधात राहिले, म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत, परंतु ठीक आहे, त्यांनी एवढं मोठं काम केलं. अशा प्रकारे हा पॅसेज आहे, तुम्ही वाचून घ्या. आता स्वमत आहे तिसरा प्रश्न 3 गुणांसाठी, 4 आणि 3 7 गुण झाले. स्वमत 3 गुणांचं असतं. सर्वात विद्यार्थ्यांना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते की स्वमत म्हणजे स्वतःचं मत, स्वतःला जे वाटेल ते आपलं मत. चुकीचं लिहिलं तरी तुम्हाला गुण मिळतात, बरोबर लिहिलं तरी गुण मिळतं, निगेटिव्ह पॉझिटिव्ह लिहिलं तरी गुण मिळणारच आहेत, परंतु शक्यतो चांगल्या प्रकारे आणि पॉझिटिव्हलीच लिहा, म्हणजे अधिक चांगलं अट्रॅक्टिव्ह आपलं त्याच्यावरती इम्प्रेशन पडतं. अनुताईंना दिलेल्या समईच्या उपमेची सार्थकता तुमच्या शब्दात लिहा. तुम्हाला काय वाटतं, अनुताईंना जी समई दिली ती समईसारखी सतत तेवत होती, समईसारखी दिव्याचा उजेड पाडत होती आणि समईप्रमाणे इतरांना प्रकाशित करत होती, ज्ञान देत होती, तर त्यांना समई दिली हे अतिशय छान केलं असं मला वाटतं. बस एवढं लिहिलं तरी तुम्हाला 3 गुण मिळतात. ते तुमचं मत आहे ना, म्हणून स्वमत याचा अर्थ समजून घ्या. प्रत्येक पॅसेजच्या खाली विद्यार्थी सोडून देतात कारण त्यांना हा प्रश्न कठीण वाटतो. कठीण काहीच नाही, तुमचं स्वतःचं मत लिहायचं असतं. पुढील उतारा वाचून दिलेल्या सूचनेनुसार कृती करा, आकृतीबंध पूर्ण करा. तळपत्या उन्हाची शहरं, कोणती 2 शहरं आहेत इथे दिली असतील. पॅसेज आपण वाचलेलं नाही आहे, तुम्ही वाचला तर तुम्हाला कळेल. नागपूर आणि अमरावती इथे दिले पहा, नागपूर आणि अमरावती 2 शहरं तळपते शहरं आहेत. दुसरा आहे आकृतीबंध पूर्ण करा. दुपार सलाम करते म्हणजेच काय, दुपार होते एखाद्या शहरात नाही तर महानगरीत काबाड कष्ट करून दमलेल्या कोणी गाडीवान आपल्याच हाताशी थोडीफार सावली लावून आतापर्यंत बरीच कमाई केली, पण एखादी चांगली वर्दी येईल का या विवेचनात थोडा पोहडलेला असतो. कोणी शेठ तेवढ्यात त्याला उठरे करून उठवतो. थोडी लांबवरची वर्दी मिळाली असते, त्याला फारशी घासाघीस न करता हमाली कबुली असते व कपाळावर उपरणं बांधून तातडीने गाडी ओढायची असते. दुपारचा आळख क्षणात सारून तयार करून झालेला असतो. इथे पहा कुठेतरी उत्तर असेल याचं, ठीक आहे, हां इथे पहा. दुपारची पोटभराची खळगी, पोटाची खळगी भरण्यासाठी भर दुपारी सायकल मारत असते. दुपार सलाम करते या गाडीवानांना आणि सायकल ओढणाऱ्या कष्टकऱ्यांना. दुपार सलाम करते म्हणजे हे गाडीवान जे असतात एवढ्या उन्हात काम करतात, मग खरोखर ती सॅल्यूट करते, अशा प्रकारे त्याचं उदाहरण दिलं आहे. कोणाला करते सलाम? आता पहा प्रश्न काय विचारला आहे पहा. दुपार कोणाला सलाम करते? गाडीवानांना आणि सायकलवानांना, ओके, आणि कष्टकऱ्यांना. तर अशा प्रकारे हा दुसरा पॅसेज आहे, याचंसुद्धा स्वमत आहे. मी अनुभवलेली दुपार ही 8 ते 10 वाक्यामध्ये लिहा. आता तुम्ही काय अनुभवले, तुमच्याकडे पण असा एखादा दिवस आला असेल ना.
तर यामध्ये मी अनुभवलेली दुपार म्हणजेच काय, एखाद्या दिवशी तुम्ही दुपारी भर उन्हात बाहेर पडला असाल, अशी काहीतरी फजिती झाली असेल, घरी तुमचे पेपर विसरले असतील किंवा कागदपत्र काहीही विसरले असेल आणि तुम्ही धावत पळत घरी आलाय, उन्हातून गेलाय, खूप फजिती झाली, असा एक दिवस तुम्हाला आठवा आणि त्याचा अनुभव तुम्ही 2-4 ओळीमध्ये लिहा. तर तुम्हाला कसं वाटलं उन्हातून घरी सावलीमध्ये गेल्यानंतर ते तुम्ही 2-4 ओळीत लिहा. स्वमत आहे, गुण मिळणारच. पुढील पाठात उतारा वाचून दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. पॅसेज वाचण्यामध्ये आपला फार वेळ जातो, तुम्ही खरं तर हा व्हिडिओ पॉज करा, झूम करा आणि हा पॅसेज जो आहे तो पूर्ण वाचून घ्या. पहा, आपण पुढील प्रश्न वाचूयात. ओके, हा जो अपठित उतारा आहे तो आईवरती आधारित असल्यामुळे आईवरती काही प्रश्न इथे दिलेले आहेत. पहा, संजाल पूर्ण करा. आई म्हणजे काय, आईचे दोन तुम्ही शब्द लिहा. आई म्हणजे इथे दिलेलं असेल तुम्हाला उतार्यामध्ये, तर इथे त्यात ममता, वात्सल्य, माधुरी हे आहे. आई म्हणजे करुणा, इथे लिहा करुणा, आणि आई म्हणजे वात्सल्य, वात्सल्य बरोबर. सहानुभूती, क्षमा, क्षमासुद्धा येईल इथे, इथे सहानुभूतीसुद्धा लिहू शकता. 4 शब्द दिले आहेत, सहानुभूती. तर अशा प्रकारे. त्यानंतर खालील वाक्य पूर्ण करा. आई जेव्हा निधन पावते तेव्हा काय होतं, तुम्ही मनाने काही जोडायचं नाही, जसं पॅसेजमध्ये आहे तसंच. तेव्हा हे पाहिजे आहे. आई जेव्हा निधन पावते तेव्हा त्याने त्यावर आपले डोके टेकवावे असे हृदय नाहीसे होते. जमिनीच्या हृदयात आईचा शब्द दडलेला असतो. त्यानंतर आहे आई हा लहानसा शब्द म्हणजे काय, इथे पहा, आई म्हणजे लहानसा शब्द म्हणजे अर्थाच्या दृष्टीने खूपच विशाल आणि व्यापक आहे असा. तर या दोन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे समजलेलं आहे. त्यानंतर पद्य विभाग आपण पाहणार आहोत. हा 16 गुणांसाठी आहे. पहा, सर्वात जास्त गुण आहेत पद्य विभागाला. प्रश्न दुसरा, खालील उत्तरांच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. कृती काय दिली आहे पहा, आहे असे बॉक्स आखून घ्या पेनाने, पेन्सिलचा वापर करू नका, वारंवार मी सांगते, कारण की तुम्हाला इथे पेन्सिल आणि पेन ते कन्फ्युजिंग होऊन झालं आणि पेननेच काढायचे. तर SSC बोर्डचा सुद्धा हाच नियम आहे, 10वी बोर्डला सुद्धा आपण पेननेच आकृती काढतो. यांच्या उपकरणाची नावं, लोहार, लोहार काय करतो, कुंभार, कुंभार काय करतो, इथं खाली कवितेमध्ये आलेलं आहे. मनोरंजकाचे घटक, मनोरंजन म्हणजे एंटरटेनमेंट, त्यासाठी कुठले घटक आहेत, आजचे स्वरूप आणि कालचे स्वरूप. काल काय करत होतो आणि आज काय करत होतो. काल आपण घरातील खेळ, आईला कामात मदत, सूरपारंब्या, झाडावर चढणे, विठी दांडू, बॅट बॉल असं. परंतु आत्ता काय आहे, मोबाईल, इंटरनेट, गेमिंग हे आपलं एंटरटेनमेंटचं साधन आहे, मूवीज पाहणं वगैरे. हाकेतून हृदयपार होती आई, हंबरल्या थांबल्यात गोठ्यात गाई, हरवत चाललाय किराणा आणि भुसार, सुपर मार्केट झगमगाट थर झरझर, लोहाराचा भाता कुंभाराचा आवा, निघून चाललीये गावगाड्यासोबत मुकाट, कल्लईची झिलई विसवत सोबत निघून गेली मागच्या धगीवर रटरटणारी आमटी. राखेसहित दुरावत गेल्या गॅसवरच्या शेगडीवर बोलाचालीतून निघून चालली माझ्या आईची बोली. सुटीत आता खेळत नाहीत मुलं विठीदांडू आणि लगोऱ्या, थांबून गेलाय त्यांचा दंगा आटापाट्या आणि पिंगा. परकर मुली खेळत नाहीत, परकऱ्या मुली खेळत नाहीत आता आधीचे मातीतले खेळ. पोरं आता दंग असतात दूरदर्शनाच्या चॅनलवर बघत क्रिकेटची मॅच आणि उलगडतात क्राईम थ्रिलर. लिहिते हात आता राहिले नाहीत लिहिते, शब्द बापुरे केवळ वारा तसे विरून जात आहेत. मी वाचतोय माझी कविता आणि माझी आई आणि माझी बोली आणि माझी भूमी कवितेसोबत. पहा, एवढा फरक पडलेला आहे आत्ताच्या आणि सध्याच्या युगामध्ये, मागच्या आणि आत्ताच्या युगामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही तिथे लिहू शकता. कविता अतिशय अप्रतिम आणि सुंदर कविता आहे. याचं काव्यसंग्रह तुम्हाला लिहायचा आहे की शब्द बापुडे केवळ वारा या काव्यपंक्तीत आशय सौंदर्य स्पष्ट करा. म्हणजे काय, शब्द काय आपण बोललो तो वाऱ्यावरती उडून जातात, त्याला काय आता व्हॅल्यू राहिली नाही आहे, अशा प्रकारे याचा अर्थ आहे. आशय सौंदर्य, भाषा सौंदर्य लिहायचं आहे. सोमत विचारलेलं आहे झालेला सामाजिक बदल, काय बदल झालेला आहे. पूर्वी लोक सुरपारंब्या खेळायची, झाडावरती खेळायची, घरी आईला मदत करायची. आत्ता दूरदर्शन, टेलिव्हिजन, मोबाईल, इंटरनेट सतत आता विद्यार्थी मुलं मग्न झालेले आहेत, घराबाहेर पडायला मागत नाहीत, कुठलंही काम करत नाहीत, घरातला दंगा हसी मजाक सगळं बंद झालेलं आहे. हे तुम्हाला याच्यामधून स्पष्ट करायचं आहे. जुना काळ आणि सध्याचा काळ तुम्हाला याच्यामध्ये रेखायचा आहे. खालील कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. या झोपडीत माझ्या आणि धरीला पंढरीचा चोर. जर तुम्ही एक कविता कुठली घ्या, तुम्ही 4 गुणांसाठी आहे, एक एक गुण आणि हे 2 गुण आहेत. 2 गुणांसाठी कारणे लिहा. या झोपडीत माझ्या या कवितेचे लेखक कोण आहे त्यांचं नाव लिहा. हा कवितेचा विषय आहे राजाचा राजवाडा आणि लेखकाची झोपडीच बरी, तर हा असा विषय आहे. ही कविता मला फार आवडते किंवा नाही आवडत हे लिहा. शक्यतो पॉझिटिव्ह लिहा, निगेटिव्ह लिहू नका. मला ही कविता फार आवडते कारण यामध्ये राजाचा राजमहाल आणि झोपडीतील प्रसन्न सकाळ याचं अतिशय सुंदर असं वर्णन करून दिलेलं आहे. या झोपडीत माझ्या याला कोणाचाही तगादा नाही आहे, कोणाची परमिशन घ्यावी लागत नाही, असं सुंदर वर्णन केलं आहे, म्हणून ही कविता मला फार आवडते. तर अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. झाले, 2 गुण तुम्हाला इझिली मिळतात. दुसरी कविता आहे खालील काव्य पंक्तीचे रसग्रहण करा. जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती, अथवा कोणी प्राणी येऊनी तोडितो तयान म्हणती छेदू नका. विभाग 3 स्थूल वाचन, यामध्ये 6 गुणांचा आहे स्थूल वाचन. तुमच्या पुस्तकातील जे स्थूल वाचन आहे त्यातीलच 2-3 प्रश्न असतात, त्यामुळे स्थूल वाचन करणं फार गरजेचं आहे. मुलं बोलतात मराठीचा कुठे अभ्यास करायचा असतो. पुढीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा. लहान मुलांची हास्यचित्रे काढणे अवघड आहे, याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. कारण का लहान मुलं पहा वेडीवाकडी तोंड करतात, हसतात किंवा एका जागेवर जास्त काळ बसून राहू शकत नाहीत.
अशा प्रकारे, किंवा त्यांच्या हसण्याचे नाना विविध प्रकार असतात म्हणून असेल कदाचित. तर तुम्ही ते स्थूल वाचन वाचलं तर तुम्हाला उत्तर येईल. तुलना करायचे, भारतातील धुकं कसं आहे, लंडनमधील धुकं कसं आहे. तुम्ही अनुभवलेल्या धुक्यातील दिवसाचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. पहा, आपण 2023च्या प्रश्नपत्रिका जी पाहिली होती ना, त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे काही काही प्रश्न जे असतात ते वारंवार रिपीटसुद्धा होतात. भाषा अभ्यासमध्ये तुम्हाला ग्रामर काय विचारलेलं आहे पहा. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी, काही केल्या फुलेना. वरील ओळीतील अलंकार कोणता आहे? तर याला उपमा आणि उपमान दिलेलं आहे. वरील अलंकाराची व्याख्या लिहायची आहे. बोलणे चालणे ही मानवी कृती आहे आणि ही कृती चाफा म्हणजे चाफ्याच्या झाडाला, वनस्पतीच्या फुलाला दिलेली आहे. म्हणजेच इथे उपमा दिलेली आहे, उपमेय आहे चाफा. वरील अलंकार आहे उपमेय अलंकार. शब्दसिद्धी पहा, प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित इथे लिहायचं आहे. सुविचार, प्रामाणिक, गैरसमज आणि दयाळू. काव्य वाक्प्रचार कोणते दोन लिहा. पोरके होणे म्हणजे अनाथ होणे, आईवडील नसणे. कृतकृत्य होणे हा इयत्ता 10वीला सुद्धा हा प्रश्न पडला होता. कृतकृत्य होणे म्हणजे आनंदित होणे. जीवाची घालमेल होणे म्हणजे मनामध्ये नको ते विचार येणे आणि वाईट वाटणे. आश्रय देणे म्हणजे दुसऱ्यांना मदत करणे, आश्रय देणे. ओके, तर पोरके होणे म्हणजे जेव्हा लेखकाची आई गेली तेव्हा ते अत्यंत पोरके झाले. किंवा माझा विद्यार्थी देशात पहिला आला तर मी अगदी कृत्यकृत्य झाले. जीवाची घालमेल होणे म्हणजे घरापर्यंत पोहोचेपर्यंत मला माझ्या मनामध्ये घालमेल होत होती की घरामध्ये लहान बाळाने काय हैदोस घातला आहे हे पाहून माझं जीवाची घालमेल होत होती. अशा प्रकारे तुम्ही काही लिहू शकता. किंवा पेपर हातात पडेपर्यंत, बोर्डाची परीक्षा होती SSC बोर्डची प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नपत्रिका हातात पडेपर्यंत माझ्या जीवाची घालमेल झाली, अशा प्रकारे. भाषा सौंदर्य म्हणजे शब्दसंपत्ती. खालील शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. आई, जननी, माता लिहू शकता. जननी आहे, माता आहे. मित्र, सखा, प्रिय. त्यानंतर अशा प्रकारे लिहू शकता. अनेक आहेत. वचन, टेकडी, टेकड्या, ज्योती, ज्योत. गावातील रहिवासी त्याला काय म्हणतो? गावकरी. महिन्याला प्रकाशित होणारे मासिक. नगरपालिकापासून काय तयार होतं? पालिका, नगर, नंतर काय होतं? गर, गप्पा, अशा प्रकारे शब्द तयार होतात. लेखन नियमानुसार शब्द ओळखा. अभियंता, आशीर्वाद, आर्जव, कौतुक, शिरोधैर्य, दुष्कर्म, अशा प्रकारे.
याला स्वल्पविराम, अवतरण चिन्ह, नाण्याची वीण अशीच असते, ती घट्ट पकडून ठेवावी. यामध्ये पहा. त्यानंतर खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. पार्ट टाईम म्हणजे काय आणि एक्सचेंज म्हणजे काय, याचा मराठी शब्द लिहा. अर्धवेळ केलेला जॉब किंवा अर्धवेळ नोकरी,
अदलाबदली.
अदला बदली किंवा बदलून घेणे असा याचा अर्थ आहे. तर आपण पाहूया पुढे उपयोजित लेखन हा सुद्धा मोठा विभाग आहे. 16 आहे भाषा अभ्यास आणि हा आहे लेखन विभाग, तर मिळून झाले हे 30, बरोबर. तर 30 गुण तुमचे आजचे असतात. विदाऊट स्टडी हे तुम्ही 30 मार्क्स पाडू शकतात. पत्रलेखन माननीय व्यवस्थापक सचिन स्पोर्ट्स कोल्हापूर यांना क्रीडा प्रमुख या नात्याने क्रीडा साहित्याची मागणीपत्र पहा. मागणीपत्र आणि विनंतीपत्र ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे, तुम्ही व्हिडिओवरती व्हिजिट करा आणि तुम्ही चॅनलवरती पहा. मागणीपत्र मी दिलेलं आहे, कशा प्रकारे लिहायचं, पत्रलेखनाचे सर्व नियम यामध्ये समजवले आहेत. आता मी नियम याच्यामध्ये समजवत बसत नाही आहे कारण व्हिडिओ फार मोठा होईल. बाकी नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण एकदा पत्रलेखन पाहूया. हे पत्रलेखन कसं असेल आपण मी नंतरच्या व्हिडिओमध्ये समजून सांगेन. सारांश लेखन म्हणजे तुम्हाला 1/3 म्हणजेच एका पॅसेजचे 4 भाग करायचे आहेत आणि चौथा भाग तुम्हाला लिहायचा आहे, बाकीचे 3 भाग सोडून द्या. म्हणजे जसं की तुम्ही 3 तासाचा मूवी जेव्हा पाहता आणि तो इतरांना समजून सांगताना तुम्ही अगदी 10 मिनिटात समजून सांगता, बरोबर. यालाच म्हणतात सारांश लेखन. बऱ्याच मुलांना सारांश लेखन म्हणजे काय समजत नाही आणि हा प्रश्न सोडून देतात, परंतु सारांश लेखन म्हणजे त्यातील काही मुख्य गाभा किंवा मुख्य शब्द जोडून, वाक्य जोडून एक 3-4 ओळीमध्ये तुम्ही लिहायचं असतं. हे पहा. जाहिरात लेखन, पुढीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा. जाहिरात लेखन, मुलाखत लेखन किंवा कथा लेखन या तिन्हीपैकी तुम्हाला 2 कृती सोडवायच्या आहेत, हे लक्षात घ्या. मग तुम्हाला जाहिरात लेखन चांगलं जमत असेल तर लिहा, मुलाखत लेखन लिहा किंवा कथा लेखन लिहा. कथा पण सोपी असते, तर अशा प्रकारे कथाही सोपी आहे. करुणाचे जावेदच्या आईवडील दवाखान्यामध्ये ते समजतात. हार्दिकला आईवडिलांना घेऊन जावेदकडे गेला. तुम्ही गोष्ट पुढे रचू शकता आणि असं काही नाही, सगळ्यांची गोष्ट थोडीफार वेगळी येऊ शकते, वाक्यरचना बदल येऊ शकतो, त्यामुळे माझी चुकेल असं काही हे करायचं नाही आहे. आणि योगासनाचे महत्त्व पटवून देणारी आकर्षक जाहिरात. उदाहरणार्थ तुम्ही दुकानामध्ये जाता, योगाचे क्लासेस असतात, तर या ठिकाणी ते लिहितात वेळ, पत्ता, दिनांक, ओपनिंग आणि वैशिष्ट्य, काय वैशिष्ट्य आहेत आमच्या दुकानाची, त्यानंतर ऑफर किती चालू आहे, 50% डिस्काउंट वगैरे, हे सगळं तुम्ही एका चौकोनी पेपरमध्ये लिहायचं आहे. लेखन कौशल्यामध्ये तुम्ही पाहत आहात 8 गुणांसाठी आहे हा लेखन कौशल्य. खालीलपैकी एक कृती लिहायची, कोणती? प्रसंग लेखन, अनुभव लेखन किंवा याला और काय आहे पाहूया आपण. आत्मकथन हा निबंधाचा प्रकार आहे. आत्मकथन हा निबंधाचा प्रकार आहे. तर अशा प्रकारे निबंध लेखन किंवा प्रसंगलेखन हे दोन तुम्हाला ऑर आहे. तर प्रसंगलेखन अतिशय सोपं आहे. पहा, गणित ऑलिम्पियाडमध्ये नाशिक जिल्ह्यातील वैष्णवी पाटील महाराष्ट्रामध्ये प्रथम आली होती. तर त्यावेळेस माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते वैष्णवीचा गौरव सोहळा ठेवला होता. शिक्षक, मुख्याध्यापक व मान्यवरांतर्फे तिचं कौतुक झालं. पालक अगदी कृतकृत्य झाले किंवा वैष्णवीच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता बाळगणे किंवा अभिनंदनाचा वर्षाव आणि शुभेच्छा. वरील सोहळ्याला तुम्ही उपस्थित होतात असं कल्पना करा आणि हा प्रसंग तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे अशी कल्पना करून तो लिहा. अतिशय सुंदर असं तुम्ही लिहू शकता. असं समजून घ्या की तुमची मैत्रीणच नाशिक जिल्ह्यामध्ये पहिले आलेली आहे, तर किती किती तिचं कौतुक केलं जाईल, कार्यक्रम कसा केला जाईल, हे सगळं तुम्ही लिहू शकता. तर आपला व्हिडिओ नवीन असेल तर तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि हाईप बटनाला क्लिक करायला विसरू नका. हाईप करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर मात्र जरूर करा. मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पोहोचा. आत्मकथन अतिशय सोपं आहे. पहा, आत्मकथन कशाचं आहे तुम्ही पाहू शकताय. चिमणीचं आत्मकथन आहे. चिमणीचं आत्मकथन काय होईल, मी जर चिमणी असते तर? चिमणी उडून जाते, वाहतूक कोंडीचा प्रश्नच येत नाही. मी जर चिमणी असते तर वाहतूक कोंडीचा प्रश्न नाही, हवेतून उडून जाणार, निसर्गाचं दर्शन भेटेल, प्रवासात तिकिटाची गरज नाही लागणार, खर्च वाचेल, विजा पासपोर्टची काही आवश्यकताच नाही, खूप भ्रमंती करणार, खूप स्वच्छंदी जीवन जगणार. खंत आहे मात्र संवाद बंद आहे, तिला बोलता येत नाही. तर चिमणीला वाटतं मला बोलता येत नाही, सगळं काही करू शकते परंतु बोलता येत नाही. आपण बोलू शकतो परंतु बाकी काही करू शकत नाही. तर अशा प्रकारची जी खंत आहे तशा प्रकारे चिमणीचं आत्मकथन तुम्ही लिहू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप बटनाला क्लिक करा. सर्वांना शुभ दीपावली. कारण आता परीक्षा संपत आलेली आहे, दुसरा पेपर आहे हा तुमचा. पेपर झाल्यानंतर परीक्षेला सुट्टी, दिवाळीला सुट्टी, दिवाळीची सुट्ट्या लागतील, त्यासाठी शुभ दीपावली. धन्यवाद.